Good morning guys. आम्ही सकाळ सकाळी शोला जाणार आहे, पण आज सकाळपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग चालू आहे. महाड येथे आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहे. सकाळ सकाळी आमच्या हॉटेलचा व्ह्यू. सकाळ सकाळी सगळे आवरायला गेलेत. हे आमचे अस्ताव्यस्त पडलेले सगळे कपडे अंथरून पांघरून. हॉटेल चांगलं आहे, स्वस्त आहे. इथे लेडीजला आतमध्ये रूम होती. ती सविता इथे बसली आंघोळ करून सकाळ सकाळी. Good morning. हॉटेलचं नाव तुम्हाला मी सांगतो खाली गेल्यावर, नेमकं मी विसरलो आहे. हे बघा, पॅसेज आहे, असं दिसणार नाही काहीच पण. तर फायनली पाऊस गेलेला आहे, 8:30 वाजलेला आहे. आम्ही सगळे निघालेलो आहे या हॉटेलमधून. या हॉटेलचं नाव आम्ही तुम्हाला सांगतो, जरा विसरलो आहे, <laughs> लक्षातच येत नाही. आता आम्ही चाललोय आमच्या कामाला. हे आमच्या फ्लोअर होता आहे, म्हणजे होता.
Good morning.
Good morning, परत एकदा गुड मॉर्निंग. <laughs> तर आज महाडचा एरिया कव्हर करतोय. हे बघा, आम्ही स्पीकर वगैरे घेऊन जात असतो. आज त्याला मी सांगितलं ब्लॉग करतोय म्हणून तू घेऊन जा स्पीकर. चवदार तळे, चवदार तळे खूप मोठा इतिहास आहे या चवदार तळ्याचा. हॉटेल संस्कृती खूप छान इथे साऊथ इंडियन फूड मिळतं. चवदार तळ्याच्या समोरच आहे. तर नक्की तुम्ही जर चवदार तळ्यापाशी आला असेल तर ह्या सकाळ सकाळी नाश्त्याचा आनंद नक्की घ्या. चवदार तळ्यापाशी गणपतीचं मंदिर. गडद झाडी.
काय झाडी, काय डोंगर.
झाले म्हणून ते सगळं.
ओके आहे समजा.
इकडचे नाले पहा किती स्वच्छ आहेत. स्वच्छ नाला. महाडच्या टोळ बुद्रुक ह्या गावात आम्ही आता शो करायला आलेलो आहोत.
लोकांना प्रॉब्लेम ऐकायला मजा येते.
त्या तुम्ही चटणी मसाला लावून सांगता ना, म्हणून मजा येते त्यांना.
वय वय वय, अहो प्रॉब्लेम म्हणजे तुम्हाला सांगते.
काय झालं?
माझी पोरं ना आता मोठी झाली बघा.
अच्छा, वहिनी, पोरं मोठी झाली, हा काय प्रॉब्लेम आहे काय हा?
अहो, हा प्रॉब्लेम नाही माझा.
मग काय झालं?
माझा नवरा ना शहरात असतो.
अच्छा, नवरा शहरात असतो वहिनी.
वा वाचा दाभोल नजारा. दुपट्टा ते.
तेच ना.
पटनाट्य सुरक्षा या नावाचं पटनाट्य सादर करणार आहेत. तरी ते आपल्या या शाळेमध्ये उपस्थित राहिले, आपल्या मुलांना नाटक दाखवणार आहेत. आणि
त्याच्याकडे.
वा, thank you बेटा.
Thank you.
Thank you sir.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
प्रिकॉशन्स आहेत त्यांनी सांगितलेल्या, झाडं लावायची नाही, इमारत बांधायची नाही, म्हणजे आम्ही वंचित आहोत त्याच्यापासून. किंवा तिथे म्हणजे आमच्या आज जमिनीला एवढा मोल आलेला आहे, तर आमच्या शेतकऱ्यांना आमच्या आईवडिलांनी दिलेल्या जमिनी आहेत, त्यांना मूल्य आहे, पण ते आता त्यातून देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या विकासासाठी गॅसची लाईन गेले, त्यात आमच्या आईवडिलांचं योगदान आहे नक्की आहे. म्हणजे आमचं भविष्यातलं पिढ्यानपिढ्याची ती जमीन आम्ही गेलकडे दिलेली आहे, सरकारकडे दिली म्हणजे गेलकडे दिले. गेलचा आमच्या सातबाऱ्यावर उल्लेख आहे.
वलंग तसेच वलंग शिक्षण प्रसारक मंडळ यांच्याकडून आपले खूप खूप आभार मानतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.
बाळांनो, झालं जेवण? पोट भरलं की नाही? एनर्जी अशी दिसत नाही. हा, मोठ्याने बोला. झालं जेवण? कसं आहे बाबा? मस्त. अरे वा, भरपूर वर्षांनी भेटलो. बरं, मी काय म्हणतो, तुमची ओळख करून देतो. वहिनी, हा माझा मित्र रमेश, खूप मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे. रमेश, या आमच्या वहिनी. लवकर या, लवकर या,
नाटक बघायला लवकर या.
दादा या, ताई या,
या रे या, सारे या,
काका या, काकी या.
चला.
मस्त अशी मोठी शेत जमीन आहे, तिथे असं मस्त असा मोठा बंगला बांधावा.
हा. अहो मग वहिनी बांधून टाक की, यामध्ये कसला आलाय प्रॉब्लेम?
अहो हाच तर मोठा प्रॉब्लेम आहे.
काय झालं?
अहो एक पण गवंडी गावत नाही मला. अहो एवढं बिझी.
तुझं पात्र बघ आधी.
तर ना का
तर ना का
भाई, तू जेवढा क्रॉस करून त्याचा फाटेल वरती.
ज्याला पोहता येत त्याला ना.
अरे तरी पण वेळ दस होणार.
व्ह्यू पण चांगला आहे शूटला पण.
चल. नमस्कार, आता आमचे सगळे शो झालेले आहेत. आम्ही महाडमध्ये आहे आणि आमची टीम आता गेलेली आहे जेवण करायला. आता आम्ही इथे महाडच्या हॉटेल रिद्धेश रिव्हर साईड या हॉटेलला आलो आहे. जेवण करणार आम्ही. जेवल्यानंतर मग आम्ही मुंबईला येणार. हॉटेल दिसायला तर चांगलं आहे, पण खायला कसं आहे हे तुम्हाला मी दाखवेलच किंवा सांगेलच. तर आजचा हा जो ट्रिपचा किंवा इव्हेंटचा व्लॉग आहे हा इथे संपलेला आहे. तुम्हाला फक्त मी थाळी दाखवतो आणि त्यानंतर हा व्लॉग संपवतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. असेच तुम्ही व्लॉग बघत राहा आणि नवीन नवीन गोष्टी जाणून घेत राहा. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास शेअर करा. चलो बाय बाय. आणि तुम्हाला दाखवतो मी जेवण. मूग भजी, कुठली कांदा भजी.
कांदा आहे.
आम्ही थाळी मागवली त्याच्या आधी एक टाइमपास म्हणून. तुझं नाही आलं ना?
नाही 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 काढलं, नाही काढलं.
दसऱ्यानंतर या घरी, मी चिकन बनवतो तुम्हाला. ठीक आहे, 3 पोळी घाला. हे एवढा खा.
कधी यायचं बोल?
कधी पण.
कधी जायचं?
हा.